जय जवान.
म्हणजे ताई शब्द देणार आहेत आणि म्हणजे तो पूर्ण होणार नाही असं होणारच नाही. उद्या सीओ साहेबांबरोबर मिटिंग होणारच आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा ताई महत्वाची भूमिका बजावून शंभर टक्के पैसे मिळवून देणार याची आम्हाला खात्री आहे. म्हणून मग ताईंनी एकदा शब्द सांगितला म्हणजे विषय संपला. सर्व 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 शेतकऱ्यांचा पाठिंबा ताईंनाच राहणार.
फोन स्पीकरवर आहे आणि उपोषणकर्त्याशी साहेब बोलले, मी बोलले, दोन सरपंच चिंचवली आणि मोठं गाव वारुवाडी जिथे आपण गेलो होतो ते सरपंच राजू मेहरजी आणि हे बसलेले उपोषणकर्ते मोरडेजी, हे सगळे आहे इथे आणि त्यांच्यासोबत त्यांची सगळी टीम आहे ज्यांचे पैसे शेतकऱ्यांचे राहिले. तर आपण जरा त्यांच्याशी बोलून उद्याची वेळ आपण द्यावी यासाठी जरा त्यांना किती काय तुम्ही कन्व्हिन्स कराल, कसं सांगाल त्यांना, कसं पाहता?
हो.
घ्या बोला सर.
नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते, बोला.
साहेब साहेब सत्तावीस पाचला मागच्या वेळेस एक उपोषणासाठी पत्र दिलं होतं पंचायत समितीला आणि साधारण तीन वर्षापासून एक ते तीन वर्षापासून आपल्या गोठ्यांचे पेमेंट बाकी आहे आणि आमच्या गावामध्ये एकूण साधारण सत्तावीस गोठे त्या ठिकाणी पूर्ण झाले आणि त्यातील नऊ गोठ्यांचे पेमेंट बाकी आहे.
बर.
तर अनेक वेळा पंचायत समितीशी संपर्क केला, परंतु या मागचे जे बी डी ओ साहेब होते त्यांनी कोणत्याही प्रकारची त्यामध्ये मदत केली नाही आणि आताचे जे बी डी ओ साहेब आहेत त्यांनी शंभर टक्के मदत केली आणि ती बिलं म्हणजे अक्षरशः तीन वर्षापासून पाईपलाईन मध्ये ऑनलाईन सुद्धा केलेली नव्हती, परंतु बी डी ओ साहेबांनी ती उपोषणाचं पत्र दिल्यानंतर त्यातली माहिती जाणून घेऊन ती ऑनलाईन पण केली सगळी बिलं सगळी ऑनलाईन केली. परंतु त्यानंतर मग अजून पण दोन तीन महिन्याचा कालावधी गेला आणि त्या ठिकाणी आम्ही मागच्या वेळेस थांबलो होतो, परंतु तीन महिन्याचा कालावधी गेल्यानंतर आम्हाला प्रोसेस झालेली बी डी ओ साहेबांची शंभर टक्के दिसते, परंतु शेतकऱ्यांना ही गरजेचं आहे की बाबा पेमेंट पेमेंट आलं पाहिजे, परंतु ते पेमेंट नाही मिळालं. त्या कारणाने आम्ही आज सकाळपासून या ठिकाणी उपोषणाला बसलो.
नाही, काही हरकत नाही. फक्त सत्तावीस मेला ज्यावेळेस आपण उपोषणाची नोटीस दिलेली होती त्यावेळेस माझाही बीडीओ साहेबांशी बोलणं झालेलं होतं आणि त्याच्यानंतर बीडीओ साहेबांनी ती इमिजिएटली ऍक्शन घेऊन ही मागणी करणं आवश्यक होतं. मागणी केल्याशिवाय शासनाचा कुठलाही निधी येत नाही. ही मागणी सर्वप्रथम त्यांनी जिल्हा परिषदेकडे केली. जिल्हा परिषदेने आयुक्त नरेगा नागपूरला जे बसतात त्यांच्याकडे केलेली आहे, त्यांच्याकडनं शासनाकडे मंजूर होईल.
पण ते पण ते उद्याची आम्हाला वेळ द्यावा ना, तिथे चर्चा करू आपण.
आता शासनाकडनं निधी आला की तो मंजूर करणं एवढंच आता स्टेप राहिलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे आता ज्या मधल्या स्टेप्स आहेत ते अधिकारी पाठपुरावा करू शकतात, त्याच्याबद्दल कार्यवाही ऑलरेडी केलेली आहे. आता फक्त शासनाकडनं येण्यासाठी आपल्याला पाठपुरावा आणखी करावा लागेल आणि तो आपण निश्चितपणे करू.
सर सर त्यांचं त्यांचं म्हणणं असं आहे की आता समजा वारुवाडीचे सरपंच आहेत राजू मेहरजी किंवा चिंचवलीचे सरपंच आहेत, यांचे ज्या त्यांना ज्या अडचणी वाटतात की एवढे मोठी मोठी गावं ते सांभाळतात, तर त्यांच्या अडचणी तुम्हाला आता फोनवरून बोलणं किंवा हे करणं शक्य नाही.
बरं
तर उद्या तुम्ही वेळ दिलात आणि समोर त्यांना त्यांचं समाधान केलं आणि चर्चा करून वरती कसं आपण करणार आहोत?
ठीक आहे ना, आपल्याकडे इकडे यायला आपण चर्चा करायला काही अडचण नाहीये.
हा
या उद्या चार साडेचार.
मागणी तरी आपण करून घेऊ.
अच्छा सर, तुम्ही उपोषण करताना काय आव्हान कराल? त्यांना आव्हान केलं पाहिजे तुम्ही.
नाही नाही त्यांना तेवढीच विनंती आहे की उपोषण करण्यासारखी आता परिस्थिती नाही आहे. राज्य शासनाकडे ऑलरेडी मागणी गेलेली आहे. आपण
त्यांना उपोषण सोडायला सांगा ना त्यांना.
उपोषण त्यांनी ताबडतोब मागणी मागे घ्यावं आणि आपण त्याच्याबद्दल बोलण्यासाठी उद्या चार वाजता या जिल्हा परिषदेला.
उपोषण नाही नाही तुम्ही उपोषण मागे घेण्या, अच्छा, मग त्यांना सांगा उपोषण मागे घ्या.
केलं.
ओके, एक मिनिट,
हा नमस्कार. हा आता तुम्ही ऐकलंच आहे.
हो हो हो
ऑलरेडी आपली सगळे मधल्या स्टेप्स पूर्ण झालेल्या आहेत. राज्य शासनाकडे आपण पाठपुरावा करू. आता उपोषण करून आपल्या स्तरावर काही पेंडिंग नाहीये ना.
बरोबर.
आज इथे उपोषण करून तर काही लगेच आज आपण सोल्युशन काढत नाहीये. तर आपण तिथला पाठपुरावा करूया आणि बाकी काही चर्चा करायची असेल तर उद्या आपण चार वाजता या. उद्या तीन चार.
ठीक साहेब, आम्ही उद्या सकाळी उद्या साधारण चार
टाइम बॉल, टाइम.
हो चार.
चारच्या सुमारास त्या त्या ठिकाणी येतो. परंतु साहेब तोपर्यंत म्हणजे पुढचे किती दिवसात पेमेंट वगैरे येईल यासाठी नाही, आज नाही पण उद्यापर्यंत सर.
ते आता पुढचं मी आज लगेच तुम्हाला सांगू शकत नाही. उद्या चार वाजता या. उद्या चार वाजता आपण बोलूया काही.
हो उद्या. होय होय फक्त साहेब आता एवढाच विषय आहे की आमच्या म्हणजे पंचायत समितीवर तर शंभर टक्के झालाय, परंतु जिल्हा परिषदेने सहकार्य करून आम्हाला पेमेंट मिळालं पाहिजे की जेणेकरून जिल्हा परिषदेच्या समोर आम्हाला उपोषण करण्याची वेळ येऊ नये.
नाही, जिल्हा परिषदेने सहकार्य ऑलरेडी तुम्हाला केलेलं आहे, कारण पंचायत समितीकडनं आलेली मागणी आपण आयुक्त नागपूर यांच्याकडे पाठवलेली आहे, त्यांच्याकडनं शासनाकडे गेलेली आहे, त्याचा पाठपुरावा पण आपण केलेला आहे.
हो ठीक.
प्रत्यक्षात निधी आला नाही एवढं स्टेप बाकी आहे.
होय होय
म्हणजे इथून पाठवायची बाकी आहे असं काही नाहीये ना. म्हणजे सहकार्य ऑलरेडी तुम्हाला केलेलं आहे.
बरोबर.
सर, सहकार्य नाही म्हणता यायचं. आता त्यांनी उपोषण न करता आपल्या आपल्यावर विश्वास ठेवला, आपल्या प्रशासनावर विश्वास ठेवला. तसं तर आपल्या प्रशासनाने त्यांची फसवणूकच केली. जे शेतकरी मागून बोलतायत ना, त्यांचं असं म्हणणं की ते पैसे जे दोन वर्षापूर्वी मिळायला पाहिजे होते, तीन वर्षापूर्वी, तर त्याचा आम्हाला बेनिफिट होता.
तीन वर्षापासून
आता ते मिळून म्हणजे काही तो काही व्याज भरून काही उपयोग नाही होणार.
व्याज भरायला लागले.
त्यामुळे आता आपण जी काही त्रुट्या राहिल्या त्या परिपूर्ण करू. उद्या त्यांच्याशी संवाद साधू. Okay sir.
जय जवान.
आपल्या तालुक्याला मागच्या वर्षी मुळात निधीच मिळालेला नाहीये गोठ्यांसाठी, किंवा जो मिळालाय ते अत्यंत अल्प प्रमाणात मिळालाय. मी माहिती दिली किंवा नाही दिली त्यापेक्षा ज्या काही तीन तीन महिन्याला सहा सहा महिन्याला आढावा मिटिंग होत असतात त्यामध्ये तालुक्याचे सर्वच लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असतात.
आढावा मिटिंग.
मग जर मी म्हणतो की सगळ्या शेतक नव्वद टक्के शेतकऱ्यांना पैसे मिळाले असते आणि आम्ही दहा पाच टक्के जर वंचित राहिलो असतो तर या ठिकाणी शंभर टक्के आम्ही त्यांना माहिती कळवणं गरजेचं होतं, परंतु सगळेच वंचित आहेत. त्यामुळं ही सर्वात महत्वाची म्हणजे खेदाची बाब आहे की लोकप्रतिनिधी म्हणजे साहेबांनी ही गोष्ट पहिल्यांदाच मनावर घ्यायला पाहिजे होती किंवा आढावा बैठकीतच तो विषय सॉल्व्ह व्हायला पाहिजे होता. शिवसाहेबांबरोबर उद्या मिटिंग घडते आणि ताईंच्या माध्यमातून आपण उपोषण सोडवतोय, परंतु इथून माग प्रत्येक वेळेस काय आम्हाला उपोषणाची गरज पडली नाही. इथून मागचे जे काही गोठे झाले होते, पहिल्या टप्प्यात आम्ही बारा गोठे गेले, त्या बारा गोठ्यांच्या सुद्धा ताईंनी तर रेस्ट हाऊसला एक दिवस मिटिंग लावली. त्यावेळेस काय आम्ही उपोषण नाही केलं, परंतु मिटिंग लावली आणि ताईंनी अक्षरशः म्हणजे त्यावेळेस तर दोन ते तीन दिवसातच त्यावेळेस पेमेंट जमा झालं होतं. म्हणजे अं, म्हणजे ताई शब्द देणार आहेत आणि म्हणजे तो पूर्ण होणार नाही असं होणारच नाही. उद्या सीओ साहेबांबरोबर मिटिंग होणारच आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा ताई महत्वाची भूमिका बजावून शंभर टक्के पैसे मिळवून देणार याची आम्हाला खात्री आहे. म्हणून मग ताईंनी एकदा शब्द सांगितला म्हणजे विषय संपला. सर्व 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 शेतकऱ्यांचा पाठिंबा ताईंनाच राहणार.